उद्धव ठाकरेंचं माझ्यावरचं प्रेम जगजाहीर आहे, त्यामुळे याच्यावरती काय मी विशेष बोलू इच्छित नाही. मी जो निर्णय दिलाय त्या निर्णयात कायदेशीररित्या काय चुकीचं आहे हे दाखवून द्यायची धमक ना जितेंद्र आव्हाडांमध्ये आहे ना उद्धवजी ठाकरे करू शकले आहेत आणि संजय राऊतांचा तर हा विषयच उद्भवत नाही.
महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांच्यावर आता एक नवीन जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी rahul narvekar यांची निवड केली गेली आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी महाराष्ट्र विधानभवनात झालेल्या चौऱ्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी आणि सचिव परिषदेत याबाबतची घोषणा केली. ही बातमी समोर आल्यावर उद्धव ठाकरेंकडून यावर टीका केली गेली आहे. uddhav thackeray म्हणाले, महाराष्ट्रात नुकताच परिशिष्ट दहाच्या चिंधड्या उडवून जो उफराटा निर्णय rahul narvekar यांनी दिला त्या निर्णयाचं आम्ही जनतेच्या न्यायालयात वस्त्रहरण केलंय. तसंच त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयातही गेलो आहोत. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असताना ही नेमणूक करणं म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर दडपण आणण्याचाच प्रयत्न समजावा लागेल. आम्ही सर्वोच्च न्यायालयाहून मोठे आहोत. आम्ही म्हणू तेच संविधान आणि यापुढे देशात आम्ही म्हणू तोच कायदा असेल असं म्हणणारे कोणीही असले तरी त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाची आणि लोकशाहीची ताकद दाखवावीच लागेल, अन्यथा देशात लोकशाहीची हत्या होऊन बेबंदशाही येईल, अशी टीका uddhav thackeray यांनी केली आहे. त्यावर rahul narvekar यांनीही प्रत्युत्तर दिले.
उद्धव ठाकरेंचं माझ्यावरचं प्रेम जगजाहीर आहे, त्यामुळे याच्यावरती काय मी विशेष बोलू इच्छित नाही. त्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी त्यांचे आभार मानतो. एवढंच सांगू इच्छितो, आपल्या राज्यातील आपल्या सहकार्याला अखिल भारतीय अखिल भारतीय ही समिती जी आहे त्याची एखादी जबाबदारी प्राप्त झाल्यानंतर खरं तर राज्यासाठी गौरवशाली असा क्षण आहे. त्या संदर्भात शुभेच्छा देऊन एक प्रकारचं विश्वास दर्शवण्याऐवजी आपल्याच सहकार्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे केवळ अशा लोकांकडनं अपेक्षित आहे ज्यांना आपल्या राज्याबद्दल किंवा आपल्या राज्यातील व्यक्तीबद्दल अस्मिता नाही आहे.
संजय राऊत यांनी जितेंद्र आव्हाडांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे, ज्यांनी अनेक पक्ष फिरून आलेले आहेत त्यांच्याकडेच या समितीचं अध्यक्षपद दिले.
मला वाटतं माझ्यावर वैयक्तिक टीका करण्यापेक्षा मी केलेल्या कार्याबद्दल बोलायची जर आपल्याकडे धमक असेल तर ते जास्त योग्य राहील. मी वारंवार विचारलंय की तुम्ही केवळ बिनबुडाच्या टीका करत आलाय. मी जो निर्णय दिलाय त्या निर्णयात कायदेशीररित्या काय चुकीचं आहे हे दाखवून द्यायची धमक ना जितेंद्र आव्हाडांमध्ये आहे ना उद्धवजी ठाकरे करू शकले आहेत आणि संजय राऊतांचा तर हा विषयच उद्भवत नाही.